नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी इथे दडपे पोहे बनवलेले आहेत. कोकणातील ही पारंपरिक रेसिपी आहे आणि नाश्त्यासाठी केला जाणारा हा पदार्थ आहे. तर बघा हे दडपे पोहे कसे झाले हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी एका बाउलमध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे इथे आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. नंतर यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. बघा इथे लिंबाचा रस माझा घालून झालेला आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे आणि हातानेच मिक्स करून चुरून घ्यायचं आहे. व्यवस्थित कांद्याला पाणी सुटतं साखर आणि मिठामुळे, तर व्यवस्थित आपल्याला हे सर्व असं हाताने चुरून मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला बघा मी इथे एक मोठी वाटी पोहे घेतलेला आहे. तर हे पोहे आपण जाड किंवा पातळही घेऊ शकता, पण शक्यतो आपण जाडच पोहे घ्यावं, कारण पातळ पोहेंचा लवकर गिचका होतो. तर त्यासाठी आपल्याला इथे जाड पोहेच वापरायचे आहेत. आणि अर्धी वाटी मी इथे नारळ पाणी घेतलेलं आहे आणि नारळ पाणी त्यावरती शिंपडून घेत आहे. म्हणजे आपल्याला एक असा शिपका मारून घ्यायचा आहे. थोडेसे हलकेसे पोहे आपल्याला इकडे भिजवून घ्यायचे आहेत आणि अर्ध वाटी नारळ पाणी पुरेसं होतं. नारळ पाणी नसेल तर तुम्ही इथे ताकही वापरू शकता. बघा या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं करत लागेल तसं नारळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धी वाटी नारळ पाणी पुरेसं होतं. बघा या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हलकेसे आपल्याला ओले करून घ्यायचं आहे आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला इथे एका फोडणीच्या कढईमध्ये छोट्याशा एक फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये मी एक कढईमध्ये 1 चमचा तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला 8 ते 10 पानं कढीपत्त्याची घालून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगादाणे घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित शेंगादाणे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत.
शेंगदाण्याचा म्हणजे व्यवस्थित असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. बघा इथे शेंगदाणे आपले तळून झालेले, गॅस बंद करून थोडेसे थंड होऊ द्यायचे. त्यानंतर आपल्या कांद्याला बघा इथे चांगलं पाणी सुटलेलं आहे. शेंगदाणे थोडेसे थंड झाल्यानंतर कांद्यावरती आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जे नारळ पाणी घालून पोहे भिजवलेले आहेत ते पोहे घालून घ्यायचे आहेत आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. खूपच टेस्टी होते ही रेसिपी. आपण हातानेही मिक्स करू शकतो. बघा हातानेही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पोह्यांना म्हणजे ते लिंबाचा रस किंवा साखरेचं जे पाणी सुटतं ते व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला असं चुरून चुरून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर छान टेस्ट येते पोह्यांना. खूपच चविष्ट असा हा पदार्थ आहे. कोकणातील पारंपरिक रेसिपी आहे आणि नाश्त्यासाठी आपल्याला झटपट होणारी ही रेसिपी आहे. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये ही होणारी रेसिपी आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. बघा एका सर्विंग प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये आपण काढून घेऊ. हे बघा सर्व असं आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. खूप चविष्ट आणि हे बघा यानंतर यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि थोडासा ओला नारळ घालायचा आहे, किसलेला किंवा खोवलेला नारळ घालू शकता तुम्ही. बघा या पद्धतीने आपले दडपे पोहे तयार आहेत. बघा रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.